शेतकरी मित्रांनो, नमस्कार. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी असो किंवा इतर, सर्वांचेच आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांद्याच्या संदर्भात ताजी बातमी, ताजी अपडेट आलेली आहे. ती बातमी आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. बातमी बघूया मित्रांनो. बफर स्टॉकमधील कांद्याची किरकोळ विक्री सुरू. दिल्ली, मुंबईत 40 केंद्रावर विक्री, किलोला 35 रुपयाचा दर. सविस्तर समजून घ्या. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत 4.75 लाख टन कांद्याची खरेदी पूर्ण झाल्यानंतर त्याचा साठा करण्यात आला होता. सध्या ग्राहकांकडून दरात ओरड नाही, शिवाय शेतकऱ्यांकडून कांद्याची आवक बाजारात सुरू आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने नाफेड व NCCFच्या माध्यमातून खरेदी केलेला कांदा बाजारात आणून दर नियंत्रणासाठी हस्तक्षेप करण्यात आला आहे. सध्या दिल्ली व मुंबईमध्ये किरकोळ विक्री सुरू झाली असून किलोला 35 रुपयाचा दर चालू आहे. कांद्याची खरेदी सुरू असताना केंद्र सरकारचे ग्राहक मंत्रालय शेतकऱ्यांसाठी खरेदी करत असल्याचे सांगत होते. तर आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत असताना ग्राहकांना रास्त दरात मिळण्यासाठी बाजारात कांदा आणण्याचा घाट घालण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघ NCCF आणि भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संघ नाफेड ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आणि केंद्रीय भांडार आणि सफलच्या आउटलेट्स आणि मोबाईल व्हॅनद्वारे किरकोळ विक्री सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी नवी दिल्ली येथे विक्रीसाठी मोबाईल व्हॅनचा हिरवा झेंडा दाखवून कांद्याच्या किरकोळ विक्रीचा प्रारंभ केला आहे. केंद्राने रब्बी हंगामातील 4.7 लाख टन कांद्याचा राखीव साठा करून ठेवला आहे. त्यानुसारच बाजारात पुरवठा सुरू झाला आहे. महागाई नसताना ती नियंत्रित करण्यासाठी सरकारने पुन्हा ग्राहक हिताचा विचार केला आहे. अन्नधान्य चलन फुगवट्याचा दर नियंत्रणात ठेवण्याला केंद्र सरकारचे प्राधान्य आहे, असे केंद्रीय मंत्री उघडपणे सांगत आहे. तर 40 केंद्रावर किरकोळ विक्री सुरू. दिल्ली आणि मुंबईत 5 सप्टेंबरपासून 40 केंद्रावर कांद्याची किरकोळ विक्री प्रक्रिया सुरू होत आहे. त्यानंतर पुढील आठवडाभरात कोलकाता, गुवाहाटी, हैदराबाद, चेन्नई, बंगळुरू, अहमदाबाद, रायपूर आणि भुवनेश्वर या शहरांचा यात समावेश केला जाणार आहे. सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत देशभरात ही प्रक्रिया राबवली जाईल. भारतातील इतर सहकारी संस्था आणि मोठ्या किरकोळ साखळ्या यांच्याशी संस्थेचे करार सुरू आहेत. चला तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या शेतीविषयक अपडेटसाठी कृपया आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.